मी गेलो 3 दिवस आपल्या गावच्या प्रश्नासाठी उपोषणाला बसलेलो आहे. कारण दळणवळण साधनच पूर्ण बंद झालेलं आहे. कारण शेतकरी ऊस काढण्यासाठी सुद्धा रस्ता राहिलेला नाही. 500 मीटरचा रस्ता डांबरेसहित खोदून गेलेला आहे. आणि मी गेले 1-1.5 महिन्यापासून पाठपुरावा शासनाकडे करीत आहे, तरी शासन त्याची दखल घेत नाही. त्याच्यामुळे उपोषणाला बसायची वेळ आली. त्याच्यानंतर सांडा पूर्ण फुटलेला आहे. ज्या मूळ स्थितीत सांड्याचं लोकेशन आहे त्याच मूळ स्थितीत लोकेशनवर सांडा व्हायला पाहिजे. आणि जे लाईट आहे शेतकऱ्यांच्या अजून बी काही विहिरीवर लाईटच नाही, पदर खर्चाने लाईट वाढतात. त्यावेळेस मग पोल बिल सगळे शेतकऱ्यांनाच विकत आणावं लागतं, सगळ्या गोष्टी करावं लागतात. आणि ज्यावेळेस हे लाईटचे पोल बिल तुटलेले आहेत त्यावेळेस बजेट पटलेलं आहे, त्याच्यावर शासनाने बजेट टाकलेलं आहे. मग ते बजेट करतेत तरी काय, हे खरी शोकांत आहे. त्याच्यामुळे हे पोलचं काम पूर्ण महावितरणने अख्खे पूर्ण जोडून टोटल लाईटी ओढून आणि तारा ओढून पूर्ण दिल्या पाहिजेत ही अपेक्षा. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा हे आंदोलन चालू आहे. हे सर्व काम होण्यासाठी हे आंदोलन चालू आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत मी हे उपोषण सोडणार नाही. 50 फूट ह्या टाकीवर बसलेलं आहे. आणि असं बी समजले टाकीवर बसल्यानंतर मग या टाकीची लाईफ संपली असे गावातले लोक मला येऊन म्हणतात. मग ह्या टाकीची लाईफ संपलेली आहे, मग याच्या पुढं बोर्ड का लावला नाही? ही लाईफ संपलेली आहे का? ह्या गावाला पाणी ह्याच टाकीपासून अजून बी पाजतात. ह्या टाकीची लाईफ संपली तर पाणी का पाजतात? ही टाकी मोकळी राहायला पाहिजे, कारण आजूबाजूचे लोक राहणार येतो, यांच्यावर एखाद्या वेळेस जर विघ्न आलं तर ही परिस्थिती काय होईल? ही कुठेतरी बदलण्यासाठी, हे करण्यासाठी मी ह्या गोष्टीची अवलंबून आहे. आणि मी उपोषण जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. आज तिसरा दिवस आहे. धन्यवाद.